आत्ताच शेळकेवाडी गावामध्ये खडी क्रेशर बाबत गावातील ग्रामस्थांची मिटिंग झाली होती. तिथे सर्वांनी असे मत व्यक्त केलं की एकदा ठराव रद्द झालेला आहे, शेळकेवाडी शिवारामध्ये खडी क्रेशर प्रकल्प होऊ नये आणि पुन्हा तो विषय जर ग्रामपंचायत सत्रे आला तर ग्रामपंचायत वरती विशेष ग्रामसभा बोलवून शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. वेळ प्रसंगी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या समोर ग्रामपंचायत बरखास्तीचा सुद्धा ठराव घेण्यात येईल. याबाबत शेळकेवाडी ग्रामपंचायतचे उपसरपंच सौ रंजना बबन सावंत यांचे चिरंजीव, सामाजिक कार्यकर्ते, युवा नेते निलेश बबन सावंत हे उपस्थित आहेत. त्यांनी खडी क्रेशरबाबत आपलं मत सांगावं.
नमस्कार. काही महिन्यापूर्वी आपल्या गावामध्ये खडी क्रेशरचा प्लॅन्ट उभा करण्याचा ग्रामपंचायतनं निर्णय घेतलेला होता. तो कोणत्याही सदस्यांना किंवा सदर ग्रामपंचायतमधील ग्रामसेवक मॅडम किंवा गावातील लोकांना न सांगता वैयक्तिक हे करून दिलेलं होतं, लेटर NOC दिलेली होती. ते आम्ही सगळ्या ग्रामसभा घेऊन त्यांचा मासिक मिटिंगला ठराव घेऊन तो NOC रद्द केलेली आहे. तरीसुद्धा आता काही गेल्या दिवसापासून गावात थोडी चर्चा खडी क्रेशरची चालू आहे की पुन्हा
गुपचूपपणे
पुन्हा गुपचूप चालू होणार आहे किंवा NOC देणार आहे. तर तसं न होता सगळ्या गावांनी एकत्र येऊन त्या खडी क्रेशरला आपण कॅन्सल केलेला आहे आधीच, पण परत जर कोणी असं NOC देण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यात काय असेल ते कायदेशीर कारवाई केली जाईल आणि आम्हाला राजीनामा द्यायला लागला तरी चालेल, पण आम्ही हा प्रकल्प उभा करणार नाही.
यानंतर आमचे युवा नेते ऋषिकेश जगताप यांनी याबाबत आपलं मत सांगावं.